रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ओळखलेत मला? मी ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी, परंतु सर्वजण मला प्रेमाने माऊलीच म्हणतात. माझा जन्म पैठण तालुक्यात आपेगाव या छोट्याशा गावात झाला. आम्ही चार भावंड आहोत. माझे सर्वात मोठे बंधू निवृत्तीनाथ हेच माझे गुरु होते, तर सोपानदेव, मुक्ताबाई हे माझे धाकटे भावंड आहेत. मंडळींनो, आमच्या आईवडील आम्हाला लहानपणी सोडून गेले, त्यामुळे आम्हाला धर्ममार्गांना खूप त्रास सहन करावा लागला. पंढरपूरच्या विठोबरायाला दैवत मानून वारकरी संप्रदायाचे रोपटे वाढवण्याचे काम आम्ही भावंडांनी केले. पण मंडळींनो, तुम्हा आम्हाला संस्कृत भाषा समजत नव्हती. त्या भाषेतील ग्रंथातील धार्मिक ज्ञान आपल्याला प्राशन करता येत नव्हतं. म्हणूनच मी आपल्या जवळच असलेल्या नेवासे येथे भगवद्गीतेचे रूपांतर आपल्या बोलीभाषेत म्हणजेच ज्ञानेश्वरीमध्ये करून सर्वांना दाखवून दिले की आपली गावखेड्याची बोलीभाषा ही जागतिक भाषा होऊ शकते. आणि म्हणूनच मी म्हणत असतो, माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृताते, पैजेसी जिंके एसी अक्षरे रसिके मिळवी. एवढ्यावरच न थांबता मी हरिपाठ लिहिला, अनेक अभंग लिहिले, चांगदेव पासष्टी, अमृतानुभव हे ग्रंथ लिहून वैदिक ग्रंथातील ज्ञान मिळवून दिले. मंडळींनो, आपल्या 28 युगांपासून पंढरपूरला उभा असणाऱ्या दैवताला भेटल्याशिवाय माझ्या मनाला चैनच पडत नाही. म्हणूनच मी जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया असं सतत चिंतन करीत असतो. अशा माझ्या माहेराला माझे सर असंख्य वारकरी वर्षातून 4 वेळा म्हणजेच आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघी एकादशीला अखंडपणे जात असतात. मंडळींनो, जरी मी अवघ्या 21व्या वर्षी आळंदीला समाधी घेऊन या जगाचा निरोप घेतला असला तरी माझे सहकारी तुकाराम महाराज, नामदेव महाराज व एकनाथ महाराज यांनी हा वारकरी पंथ चालू ठेवला आणि आजही लाखो वारकरी ही परंपरा आपल्या खांद्यावर वाहून घेत आहेत. मंडळींनो, आपल्या तुकोबांनी सांगितल्याप्रमाणे असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, असे तुम्ही अभ्यास करून असाध्य गोष्ट साध्य करून यशस्वी शिखरावर झेप घ्या. जातीपातीत वाद करत बसू नका. सर्वांना आपले माना. मी म्हटल्याप्रमाणे हे विश्वची माझे घर प्रमाणे सर्व एकत्र कुटुंबातील आहे समजा. म्हणूनच जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात असे देवाला पसायदान तर मागितलेलेच आहे. चला आता जातो मित्रांनो, आषाढी जवळ आली आहे. माझा विठुराया माझी पंढरपूरला वाट पाहत असेल. कोणाला माझ्या बोलण्यातून काही वाईट वाटले असेल तर काही बोलिलो बोबडे, काही बोलिलो बोबडे, माझे बाबा तुम्हा पुढे सलगी लाड करून मज क्षमा करावी. रामकृष्ण हरी. धन्यवाद.